नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. बघा, रोज रोज नवीन नवीन क्लास, नवीन शिक्षक, नवीन घटक. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता तिसरी गणित विषय. मागच्या तासाला तुम्ही संख्यांचे ज्ञान घेतलेलेच आहे. हे संख्या ज्ञान घेत असताना संख्यांचा लहान मोठेपणाही आपण ठरवलेला आहे आणि त्याचबरोबर आपण आज संख्येचा चढता उतरता क्रमही बघणार आहोत. सर्वप्रथम आपण काही ठोकळ्यांद्वारे चढता उतरता क्रम कसा असतो हे बघूया. बघा, तुमच्या समोर हे चार ठोकळे ठेवलेले आहेत ना? त्याचप्रमाणे हे तीन ठोकळे आणि हे दोन ठोकळे आणि हा एक ठोकळा तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनवर. बघा, हा एक, हे दोन, 1 2 3, 1 2 3 4 अशा पद्धतीने हे ठोकळे ठेवलेले आहेत. बघा, तुम्ही शाळेतून घरी जातात, घरून शाळेत येतात, त्यावेळेस पायऱ्या चढतात, त्याच पद्धतीचे झालेत की नाही हे ठोकळे? एक, त्यानंतर हे दोन ठोकळ्यांची दुसरी पायरी, तीन ठोकळ्यांची तिसरी पायरी आणि चार ठोकळ्यांची चौथी पायरी. ठोकळ्यांच्या चौथ्या पायरीवरून ज्यावेळेस आपण उतरतो त्यावेळेस तिसरी, दुसरी आणि पहिली या पद्धतीने आपण उतरत असतो. म्हणजे ज्यावेळेस आपण ह्या ठोकळ्यांना बघतो आहोत त्यावेळेस हा आहे चढता क्रम, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत, आणि मोठ्या संख्येपासून ज्यावेळेस आपण खाली येतो त्यावेळेस तयार होतो तो उतरता क्रम. पण त्याआधी आपण लहान संख्या आणि मोठ्या संख्या आणि त्यासाठी वापरले जाणारे चिन्ह पीपीटीद्वारे बघूया. चला तर मग पीपीटीकडे चला, आपण आता पीपीटीद्वारे बघणार आहोत संख्यांचा चढता उतरता क्रम. बघा, त्यात आपण पहिले चिन्हांचा उपयोग कसा करायचा ते पाहूयात. तुमच्या समोर दोन वर्तुळ आहेत, दोन गोल आहेत. पहिल्या गोलामध्ये किती चांदणे आहेत बघूया. मोजायचे ना सगळ्यांनी, तिथे बसून सगळ्यांनी मोजायचे चांदणे. पहिल्या गोलामध्ये किती चांदणे आहेत मोजायचे. 1 2 3 4 5 6. किती चांदणे आहेत पहिल्या गोलामध्ये? 6. तसेच दुसऱ्या गोलामध्ये किती चांदणे आहेत? 1 2. सांगा बरं, कोणत्या गोलात मोठ्या चांदण्या जास्त आहेत? टाकळी शाळा, कोणत्या गोलात चांदण्या जास्त आहेत?
बरोबर, पहिल्या गोलामध्ये चांदण्या जास्त आहेत. त्यासाठी आपण आता चिन्हाचा वापर करून बघणार आहोत. या पद्धतीचे चिन्ह तुम्ही बघितलेच आहे. ह्या चिन्हांचा वापर करून आपण लहान मोठेपणा ठरवत असतो. मग याचं वाचन कसं करायचं ते आपण पाहूया. पहिल्या गोलामध्ये आहेत 6 चांदण्या आणि दुसऱ्या गोलामध्ये आहेत 2 चांदण्या. त्यासाठी वापरलेले चिन्हे इथे काढले आहे. याचे वाचन कसे करायचे? 6 मोठे 2 पेक्षा. वाचन कसे करणार आहोत आपण? 6 मोठे 2 पेक्षा. आता पुन्हा आपण दुसऱ्या पद्धतीने बघणार आहोत. तुमच्या समोर पहिला गोल आहे छोटा आणि दुसरा गोल आहे मोठा. पुन्हा आपण याच्यात चांदण्या मोजणार आहोत. पहिल्या गोलात किती चांदण्या आहेत? गोलामध्ये किती चांदण्या आहेत पाहूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. अगदी बरोबर. सांगा आता मला की कोणत्या चांदण्या जास्त आहेत, कोणत्या गोलातील चांदण्या जास्त आहेत? मांगले शाळा, मांगले शाळेतील विद्यार्थी, हा टाके शाळेचे विद्यार्थी देत आहेत वाटतं.
उजव्या हाताच्या.
अगदी बरोबर, उजव्या हाताच्या चांदण्या जास्त आहेत. त्यासाठी लहान मोठेपणा दाखवण्यासाठी आपण अशा पद्धतीचे चिन्ह इथे वापरणार आहोत. बघा, पहिल्या गोलात आहेत 2 चांदण्या, लहान आहेत त्या कशापेक्षा? दुसऱ्या गोलातील 6 चांदण्यांपेक्षा. या चिन्हाचं आपण वाचन कसे करणार ते आपण पाहूया. 2 लहान 6 पेक्षा, 2 लहान 6 पेक्षा. कळलं सगळ्यांना? आता यावरून तुम्हाला लहान मोठ्या संख्या ठरवता येणार आहेत. बघा, पहिला प्रश्न जो आहे, पहिला चौकोन जर तुम्ही बघितलात त्यात दिलेला आहे 8 आणि 2 संख्या, बरोबर? त्यात लहान संख्या कोणती होती? 8 आणि 2 मध्ये लहान संख्या कोणती होती? 2. तसेच मोठी संख्या कोणती होती? 8. याच पद्धतीने पुढचे 3 जे चौकोन आहेत यातील उदाहरण आपण आता सोडवणार आहोत. तुम्ही मला उत्तर द्यायचं बरं, ज्या शाळेला विचारलं जाईल त्यांनी माईक चालू करून उत्तर द्या. तिसऱ्या चौकोनातील संख्या आहे 39 आणि 9. मांगले शाळा, मांगले शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायचंय. मोठी संख्या कोणती आहे?
लहान संख्या 9 आहे.
39 आहे की 9? ठीक आहे, चालेल, छान. 9. लहान संख्या किती आहे? 9. आणि मोठी संख्या कोणती आहे?
मोठी संख्या कोणती आहे?
मोठी संख्या 39.
व्हेरी गुड, मोठी संख्या 39. शाबास. आता आपण दुसऱ्या चौकोनातील उदाहरण बघणार आहोत, 14 आणि 35. आता टाकळी शाळेच्या मुलांनी उत्तर द्यायचं. हा, टाकळी शाळेच्या मुलांनी सांगायचंय मला मोठी संख्या कोणती आहे. मी पहिले मोठी विचारली. हा,
35.
शाबास, अगदी बरोबर, किती छान उत्तर दिलं. 35 ही मोठी संख्या आहे. यानंतर लहान संख्या पण सांगा बरं.
14.
14. अगदी छान, बरोबर उत्तर दिलं. शेवटचं उदाहरण आहे आता. हा, यातल्याही मला लहान आणि मोठी संख्या सांगायची आहे. बघा, 67 आणि 32 यात लहान संख्या कोणती आहे? मांगले शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायचं आहे. लहान संख्या कोणती आहे?
32.
अगदी बरोबर, 32. आणि मोठी संख्या कोणती आहे?
67.
67. छान, अतिशय छान. बघा, म्हणजे तुम्हाला संख्यांचा लहान मोठेपणा ठरवता आला, हो की नाही? याच्यानंतरच आपल्याला चढता उतरता क्रम ठरवणंही सोपं जात असतं. बघा, आता आपण संख्यांचा चढता क्रम बघणार आहोत. जसे बॉक्स तुम्ही आता माझ्याजवळ बघितलेत ना, तसेच बॉक्स इथे चित्रात दाखवलेले आहेत. पहिल्या नंबरच्या बॉक्सला नंबर दिला आहे 1. त्या शेजारी जे बॉक्स आहेत त्यात किती बॉक्स आहेत बरं? 1, 2. किती बॉक्स आहेत? 2. याच पद्धतीने तिसरा बॉक्स आहे, एकावर एक ठेवलेले हे 3 बॉक्स आहेत. हे किती आहेत सांगा बरं? 1, 2, 3. किती आहेत? 3. यानंतर पुढे 4 बॉक्स दिलेले आहेत. तुम्हाला मोजता येतच असतील सगळ्यांना. 1, 2, 3 आणि 4. किती आहेत? 4. 1, 2, 3, 4. किती आहे तिथे? 4. आणि शेवटचा जो बॉक्स आहे त्यात किती आहेत एकूण? सांगा बरं टाकळीचे विद्यार्थी, दिसतायत का तुम्हाला? शेवटची मी काढले ना ही रेषा, बरोबर.
5.
किती आहेत? 5.
5.
बरोबर. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की 2 हा एकापेक्षा काय आहे? मोठा आहे. आणि दोनापेक्षा मोठा कोण आहे? 3. आपण बघितलं, कारण एकाच्या ठिकाणी एकच बॉक्स आहे. जिथे 2 आहेत तिथे 2 बॉक्स एकावर एक ठेवलेले आहेत, म्हणजेच एकापेक्षा मोठा 2, दोनापेक्षा मोठा 3, तीनापेक्षा मोठा 4, चारापेक्षा मोठा 5. म्हणजेच इथे आपल्या चित्राद्वारे लक्षात येतं की हा काय आहे? चढता क्रम. काय आहे हा? चढता क्रम. याच पद्धतीने आता आपण उतरता क्रम बघूया. सर्वप्रथम किती बॉक्स दिसत आहेत तुम्हाला?
या ठिकाणी आपण लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत गेलो होतो आणि उतरता क्रम ज्यावेळेस आपण पाहणार आहोत त्यावेळेस सर्वप्रथम आपण बघणार आहोत मोठी संख्या. संख्यांचा उतरता क्रम मध्ये सर्वात प्रथम तुम्हाला बॉक्स दिसतायत ना इथे? किती बॉक्स आहेत ते? 5. त्यानंतर किती आहेत? 4. आणि त्यानंतर किती आहेत? 3. 1, 2, 3. त्याच्या खालच्या पायरीवर आपण जाऊया. किती बॉक्स आहेत? 2. आणि शेवटचा एकच आहे तो एक बॉक्स. तुमच्या इथे लक्षात आलंच असेल, मोठ्या संख्येपासून जसं जसं आपण उतरत जातो तशी तशी संख्या लहान होत जाते. म्हणजेच 5पेक्षा 4 लहान, 4पेक्षा 3 लहान, 3पेक्षा 2 लहान आणि 2पेक्षा 1 लहान. यालाच काय म्हणतात? संख्यांचा उतरता क्रम. लक्षात आलं सगळ्यांच्या? चला तर मग आपण काही उदाहरणं बघूयात. आपण आता उदाहरणं सोडवून बघूयात, म्हणजे आपल्याला संख्यांचा चढता आणि उतरता क्रम लावणं सोपं होईल. तुमच्या पुढे मी आता उदाहरण दिलेलं आहे, त्यात 3 संख्या आहेत, 13, 56 आणि 35. दिसतायत सगळ्यांना? हात वर करा, जर दिसत असतील तर हात वर करा. संख्या सगळ्यांना दिसतायत का? वा, छान छान, अतिशय छान प्रतिसाद हा सगळ्यांचा. 13, 56, हात खाली करा बाळा, बाळा नो हात खाली करा. 13, 56 आणि 35. आता आपण एवढंच बघितलं लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती. आता ह्या 3 संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे बरं? कोण उत्तर देईल? मांगले शाळा, मांगले शाळाचं कोणी उत्तर देईल?
लहान संख्या 13 आहे.
शाबास, लहान संख्या कोणती आहे? 13. छान, अतिशय छान. बैस बेटा, बैस बाळा. आता टाकळी शाळेने उत्तर द्यायचंय. सर्वात मोठी संख्या कोणती आहे? सर्वात मोठी संख्या, अगदी बरोबर, 56 ही काय आहे?
56.
सर्वात मोठी संख्या आहे. आता आपण यांचा चढता क्रम लावणार आहोत. चढता क्रम लावत असताना सर्वात लहान संख्येने आपल्याला सुरुवात करायची आहे. सर्वात लहान संख्येने, म्हणून सर्वात लहान संख्या किती आहे? 13. त्यानंतरची थोडी मोठी संख्या 35 आणि त्यानंतरची संख्या आहे 56. बरोबर? आपण आत्ताच एक चित्र बघितलं होतं की नाही, लहानापासून मोठ्यापर्यंत. हा झाला आपला या संख्यांचा चढता क्रम. आता आपण बघूया उतरता क्रम. संख्यांचा उतरता क्रम करत असताना सर्वात प्रथम मोठी संख्येने सुरुवात करायची असते, बरोबर? या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की सर्वात मोठी संख्या कोणती आहे?
टाकळी शाळा, सर्वात मोठी संख्या कोणती आहे?
सर्वात मोठी संख्या 56 आहे.
म्हणून संख्यांचा अगदी बरोबर बोललास बाळा, हा. म्हणून संख्यांचा उतरता क्रम लावताना सर्वप्रथम 56 संख्या घेतली आहे. त्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? मांगले शाळा, सर्वात मोठ्या संख्येपेक्षा
लहान संख्या 35 आहे.
शाबास बेटा, 56 पेक्षा लहान संख्या 35 आहे, म्हणून नंतर ती लिहिली. त्यानंतर सर्वात लहान संख्या ती आहे 13. हा झाला आपला उतरता क्रम. समजलं असेल ना सगळ्यांना? चला अजून एक उदाहरण आपण सोडवायचं का? अजून एक उदाहरण आपण इथे सोडवणार आहोत. आता आपण पहिले जे बघितले ते 2 अंकी संख्या होती, बरोबर आहे ना? आपण आता 3 अंकी संख्या बघणार आहोत. बघा, उदाहरणात दिलेल्या संख्यांचं वाचन करायचंय. टाकळीच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी एका संख्येचं वाचन करायचं आहे. पहिली संख्या कोणती दिली आहे?
353.
शाबास, खूप छान. बोल बोल.
सर्वात मोठी संख्या
सर्वात पहिली संख्या विचारलं होतं बाळा मी. हा हा, ठीक आहे. दुसरी संख्येचं वाचन मांगले शाळेतल्या विद्यार्थ्यांनी करून दाखवायचंय. दुसरी संख्येचं वाचन करायचं आहे. दुसऱ्या संख्येला मी चौकोन केलाय बघा.
567.
अगदी छान, अगदी बरोबर आहे बाळा. आणि तिसऱ्या संख्येचं वाचन पुन्हा टाकळी शाळेतील एका विद्यार्थ्याने मला करून दाखवायचंय. टाकळी शाळेतील विद्यार्थी, तिसरी संख्या कोणती आहे?
132.
छान, शाबास. आता यांचाही आपण चढता उतरता क्रम लावणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले काय शोधावं लागेल? सर्वात लहान संख्या. ह्या तीनही संख्यांमधून सर्वात लहान संख्या कोणती आहे? मांगले शाळा, सर्वात लहान संख्या कोणती आहे?
सर्वात लहान संख्या आहे 132.
अगदी छान, खूप छान, 132. यानंतर आपल्याला चढता उतरता क्रम लावण्यासाठी सर्वात मोठी संख्या शोधावी लागेल ना? सांगा बरं, सर्वात मोठी संख्या कोणती? टाकळी शाळा, सर्वात मोठी संख्या आता सांग, बोला.
सर्वात मोठी संख्या 567 आहे.
अगदी बरोबर, 567 ही सर्वात मोठी संख्या आहे. आता आपण ह्या संख्यांच्या सर्वात लहान संख्या शोधली, सर्वात मोठी संख्या शोधली. मग मी तुम्हाला काय सांगितलं की चढता उतरता क्रम लावत असताना चढत्या क्रमासाठी सुरुवात कोणत्या संख्येपासून करायची आपल्याला? सर्वात लहान संख्येपासून. छान. मग आपण आता या संख्यांचा चढता क्रम लावूया. सर्वात लहान संख्येने सुरुवात करून, म्हणजे सर्वप्रथम कोणती संख्या आली? 132. त्यानंतर आलं लक्षात सगळ्यांच्या? यानंतर आता आपण संख्यांचा उतरता क्रम लावूया. उतरता क्रम लावत असताना आपल्याला सर्वात मोठ्या संख्येने सुरुवात करायची आहे, हो ना?
सर्वात मोठ्या संख्येने. मग तुम्ही मला उत्तर दिलं की सर्वात मोठी संख्या 567 आहे, बरोबर? म्हणून इथे सुरुवात कशाने केली? 567ने. त्यापेक्षा लहान संख्या आहे 353 आणि त्यापेक्षा लहान संख्या आहे 132. म्हणून हा झाला या संख्यांचा चढता क्रम आणि ह्या संख्या झाल्या संख्यांचा याच उतरता क्रम. ठीक आहे, इथपर्यंत कळलंच असेल. यानंतर तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी सगळ्या संख्यांचं शतक स्थानचा अंक वेगळा वेगळा होता, बरोबर? लहान मोठी संख्या ठरवत असताना आपल्याला दशक स्थानचा अंक, शतक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंकही बघावा लागतो. आत्ता ज्या आपण संख्या बघितल्या यामध्ये शतक स्थानचा अंक वेगळा वेगळा होता, पण आता आपल्याला शतक स्थानचा अंक एकच असेल तर लहान मोठी संख्या कशी ठरवायची हे व्हाईट बोर्डद्वारे बघायचे आहे. आता आपण ते व्हाईट बोर्डद्वारे बघणार आहोत. बघा, या ठिकाणी मी संख्या लिहिलेल्या आहेत 534, 567 आणि 242. तुम्ही जर निरीक्षण केलं तर शतकाच्या स्थानातील संख्या इथे ह्या संख्येमध्ये आहे 5, शतकाच्या स्थानामधील या ठिकाणी आहे संख्या 5 आणि या ठिकाणी शतकाच्या स्थानातील संख्या आहे 2. सर्वात लहान संख्या तुम्हाला यावरून सांगता येईल. सांगा बरं मला, टाकळी शाळा सर्वात लहान संख्या यातली. टाकळी शाळेच्या मुलांनी उत्तर द्यायचं.
सर्वात लहान संख्या
हा,
242 आहे.
अगदी बरोबर, छान बोललास. हा, 242, बरोबर. आता सर्वात मोठी संख्या ठरवत असताना तुम्ही बघितलं असेल की शतकाचं स्थान तर सारखं आहे, मग अशा वेळेस आपल्याला दशकाच्या स्थानावरील संख्या बघावी लागेल, बरोबर? बघा, या संख्येमध्ये 3 आहे दशक स्थानी आणि या संख्येमध्ये 6 आहे दशक स्थानी. यावरून तुम्हाला लहान मोठी संख्या ठरवता येणार आहे. मग मला मांगडे शाळेने सांगायचंय या दोघांपैकी कोणती संख्या मोठी आहे? निरीक्षण करून सांगायचं आहे.
3.
हा, 3 नाही बाळा,
567.
शाबास, 567 ही संख्या मोठी आहे. जरी शतकाचं स्थान सारखं असलं तरी आपण दशकाच्या स्थानातील संख्या बघून लहान मोठी संख्या ठरवू शकतो, बरोबर? यावरून मला तुम्ही आता सर्वात मोठी संख्या सांगायची आहे. पुन्हा एकदा, टाकळी शाळा, या तीनही संख्यांमधून
567 आहे.
शाबास, 567 ही सगळ्यात मोठी संख्या आहे ह्या तीन संख्यांमधून. हा, यावरून आता आपण काय करणार आहोत, चढता उतरता क्रम लावणार आहोत. बघा, चढता क्रम लावताना मी काय सांगितलं तुम्हाला, सुरुवात कोणत्या संख्येने करायची? मांगले शाळा चढता क्रम लावत असताना सुरुवात तुम्ही कोणत्या संख्येने करणार आहात? मांगले शाळा?
लहान लहान संख्येने.
अगदी बरोबर, सर्वात लहान संख्येने. मग आपण इथे सर्वात लहान संख्या लिहिली आहे 242. सर्वात मोठी संख्या लगेच नाही घेता येणार, मग त्या याच्यापेक्षा थोडीशी मोठी कोणती आहे? 534. 534 आपण इथे घेणार आहोत आणि त्यानंतर 567. हा झाला संख्यांचा चढता क्रम आणि आहे आता उतरता क्रम, संख्यांचा उतरता क्रम तो आपण याच पद्धतीने लिहिणार आहोत. सर्वप्रथम मोठी संख्या, त्यानंतर त्यापेक्षा थोडी लहान आणि मग सगळ्यात शेवटी सर्वात मोठी संख्या. ही झाली संख्यांचा चढता क्रम आणि उतरता क्रम शतक स्थान सारखे असताना. यानंतरचा भाग आपण पुन्हा पीपीटीद्वारे अभ्यास करूया. आता आपण सर्वात मोठी संख्या तयार करणार आहोत. आपण लहान मोठेपणा बघितला संख्यांचा, तसंच उतरता चढता क्रम बघितला, पण दिलेल्या संख्येवरून आपण आता सर्वात मोठी संख्या तयार करणार आहोत, ते बघूया. बघा, 4 आणि 7 ह्या दोन संख्या तुम्हाला दिलेल्या आहेत, त्यातील एकच अंक एकचदा वापरायचा आहे आणि आपल्याला मोठी संख्या तयार करायची आहे. बीड सांगली शाळा, बीड सांगली शाळेने सांगायचंय मला 4 आणि 7 वापरून तुम्ही कोणती मोठी संख्या तयार करू शकतात? 4 आणि 7. बीड सांगली शाळा. हा हा येतोय सर, आवाज येतोय येतोय.
हॅलो.
47.
ही बरं 47 संख्या तयार केली ना, ठीक आहे. अजून दुसरी कोणती संख्या तयार करता येईल? ही झाली एक संख्या. मांगले शाळा. बरं, बीड सांगलीची मुलं उत्तर देत आहेत, बोला.
सर्वात मोठी संख्या 74.
दुसरी संख्या तयार झाली आहे 74. आणि ह्या दोघांमधून सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 74. आता मांगले शाळेने मला सर्वात लहान संख्या दोघांमधली कोणती ती सांगायची आहे. मांगले शाळा, या दोघांमधून सगळ्यात लहान संख्या कोणती आहे?
सर्वात लहान संख्या 47.
शाबास, अगदी बरोबर आहे बेटा, छान, बस खाली. हा, पुन्हा आता आपण सर्वात मोठी आणि सर्वात लहान दोन्ही संख्या पुन्हा एकदा तयार करणार आहोत. पुन्हा तुम्हाला आता 3 अंक दिलेले आहेत, 4, 5 आणि 7. एक अंक एकदाच वापरायचा आहे बरं का, एक अंक दोनदा घ्यायचा नाही, एक अंक एकदाच वापरायचा आहे.
वरील 3 अंकापासून बघा एवढ्या संख्या आपण तयार करू शकतो. 457, एक अंक एकदाच वापरायचा आहे ना. 475, 547, 574, 754, 745. यावरून तुम्ही अजून दुसरी संख्या कोणी तयार करू शकता का बरं? ह्या शक्यता आहेत त्या पद्धतीने इथे तयार केल्या आहेत. या व्यतिरिक्त अजून कोणाला संख्या तयार करता येईल का? नाही. बीड सांगवी शाळा काय येणार ना करता? 3 संख्यांपासून आपण 6 संख्या तयार करू शकतो. यातील मला आता सर्वात लहान संख्या प्रथम सांगायची आहे. बीड सांगवी शाळा, ह्या ज्या तुमच्या समोर संख्या दिलेल्या आहेत यातील
457.
457,
457.
बरोबर. आणि सर्वात मोठी संख्या सांगायची आहे. 457 ही झाली सगळ्यात लहान संख्या. आता सर्वात मोठी संख्या तयार केलेली आहे, दाखवा बरं कोणती आहे. मांगले शाळा,
सर्वात मोठी संख्या 757.
बरोबर. काय झालं?
754.
57 नाही, 54 आहे. शाबास. 754 ही सर्वात मोठी संख्या तयार होते आणि 457 ही सर्वात लहान संख्या तयार होते, बरोबर. बघा याच पद्धतीने तुम्ही दिलेली उदाहरणं सोडवायची आहेत आणि आपण सर्वात लहान संख्या, सर्वात मोठी संख्या आपण तयार करायला शिकलो. आवडलं सगळ्यांना? आता तुम्हाला सगळ्यांना चढता उतरता क्रम लावता येईल. हा, पुढील भाग बघूया आपण आता पुढच्या व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये. धन्यवाद.